आणि पुढची बातमी आहे भंडाऱ्यामधून. वर्गामध्ये झोप लागल्यानं पहिलीतल्या विद्यार्थ्याला वर्गातच 4 तास अडकून राहावं लागलंय. भंडाऱ्यातल्या पवनी तालुक्यातील इटान गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ही घटना घडली आहे. प्रतीक पांचाळ असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. शाळा सुटण्याच्या वेळी प्रतीकला झोप लागली. शाळा सुटल्यानंतर इतर विद्यार्थी घरी गेले आणि शाळेतल्या शिपायानं सुद्धा वर्गामध्ये कुणी असल्याची शहानिशा न करता वर्गाला टाळं लावलं. मात्र मुलगा घरी न आल्यानंतर प्रतीकच्या आईवडिलांनी शाळेमध्ये धाव घेतली. त्यावेळी प्रतीक वर्गात रडत असल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर मुख्याध्यापकांना बोलावून वर्गातल्या या प्रतीकची सुटका करण्यात आली.
माझा पोरगा मी 5-6 वाजेपर्यंत घुमलं. 6-7 वाजता माझा पोरगा शाळेमध्ये भेटला. तोपर्यंत माझा मुलगा काही 7 वाजेपर्यंत भेटला नाही. तो खूप रडत होता. मी तिथं जाऊन पाहिलं, माझा मुलगा दिसला. मी खिडकीजवळ उभी राहिलो, लोकांना आवाज मारलो, त्याच्यानंतर लोक आले.
मास्तर केव्हा आले? मास्तर म्हणजे मास्तर केव्हा आले? मास्तर येऊन मास्तरची जी जिम्मेदारी होती ते पार पाडला का? जसं तुमच्या मुलाला शाळेत नेवाचा म्हणजे दवाखान्यात न्यायचा होता का तुम्हाला तुमच्या मुलाला घरापर्यंत पोहोचून देवाचा होता आत्ता?
कोणीच नाही आले मास्तर, काहीच त्यांनी जिम्मेदारी पार पाडला, काहीच नाही पाडला.